हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला आता आजच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आणि खूप छान आणि आनंदाची गोष्ट म्हणजे मी परवा जे तीन जास्वंदीच्या पानांचे मला जे ब्रांचेस मिळालेले ते मी आणले होते आणि त्यातली एक कळी ना मी सांगितलेली की ती कळी एवढी छान फुललेली आहे म्हणजे अशी, आणि बिचारी आता जाईल, पण मी म्हटलेलं तुम्हाला की मी ते छान ठेवेन आणि ती कळी मी फुलवेन. आणि आता इथे ना तीन दिवस झाले मी त्यांना पाण्यात ठेवलेलं आहे झाडांना आणि फायनली आपली कळी फुललेली आहे. एवढं छान वाटलं पाहून. आता अचानक मी कपडे वाळायला घेतले आणि माझं लक्ष गेलं तर समोरच कळी मस्त फुललेली होती. पाहून अगदी आनंद झाला. तर म्हटलं चला ती तुम्हाला सुद्धा दाखवूया. तर हे पहा, ज्याला जगायचं असेल ना तो कसाही जगतो, मग त्यासाठी आपल्याला काही म्हणजे असं करावं लागत नाही. तर फक्त मी अजून मातीतसुद्धा घातलेलं नाही आहे, मी पाण्यात ठेवलं आहे त्यांना, कारण ना माती अजून मला आणायची आहे, झाडातली माती संपली आहे. आणि काल असं की काल मला येताना दवाखान्यातून मी जेव्हा आली आणि ऑटोने उतरली तेव्हा मला तिथे मातीसुद्धा कुंडी पडलेली होती, म्हणजे दोन चार कुंड्या सुकलेल्या असतात ना एकदम, त्या टाकलेल्या होत्या. तर मी त्यातली एक उचलून घेतली आणि मी त्याची पूर्ण माती घरी आणलेली आहे. ती आता मी फोडून ठेवली आहे आणि नंतर ना ती या झाडासाठी मी घालेन आणि थोडंसं बाहेरूनसुद्धा आणेन. तर अशा प्रकारे मग यांना मला ना प्लांट करता येईल. पण तरीसुद्धा मी पाण्यात ठेवलेलं आहे आणि बघा किती छान जगली का नाही. तर ह्याच्यातून आपल्याला ना किती पॉझिटिव्ह इन्स्पिरेशन मिळतं खरंच. तर चला आता मी पीठ मळायला घेतलेलं आहे, आधी पीठ मळून घेते आणि चपात्या वगैरे बनवून घेईन. आणि आता मी पिठलं बनवणार आहे, फक्त भात, पिठलं आणि चपात्या, बाकी लोणचं पापड तर असतंच सोबतीला. तर चला असा आजचा माझा असणार आहे मेनू. तर झाड पाहून तुम्हाला कसं वाटलं? आणि एवढे कपडे ना एक्स्ट्राचे अजून धुवायचे आहेत, ते पहा मशीनमध्ये घालायचे आहेत. मशीनचं पाणी आज पटकन संपलं, म्हणजे कसं पाणी सकाळी लवकर गेलं, त्यामुळे लावलेले मशीनचे कपडे जे आहेत ना ते एकदा धुतले गेलेत आणि सेकंड राऊंड पाणी लावलंच नाही, कारण पाणीच गेलं आणि स्टोरेज तेवढं नाही आहे की आपण ते यूज करू शकतो. तर असा आमच्या इथे खूप पाण्याचा प्रॉब्लेम होतो. तर असो, तर आता ना माझा आनंद जो होता तो तुमच्यासमोर व्यक्त केला. तर तुम्हाला काय सांगायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चलो आता मी पुढचं करून घेते. तर आता याच तेलामध्ये सगळ्यात आधी मी तळून घेणार आहे पापड. तर हे पापड जे आहेत ना ते मी स्वतःच गेल्या वर्षी बनवलेले. सुट्टी जेव्हा मुलांचे एक्झाम्स वगैरे संपतात, सुट्ट्या पडतात, तर त्यावेळेला मला क्लास पण नसतो, तर त्या वेळेला मी असे सगळं माझं जे वाळवणीचे पदार्थ असतात ना ते सगळे बनवते. तर हे पहा छान एकदम मस्त फुलतात. आणि हे साबुदाण्याचे पापड आहेत, त्याच्यात साबुदाणा पण घातलेला आहे.
पापड तळताना ना तेल खूप हाय फ्लेमवर असतं, त्यामुळे मोहरी घातली आणि ताबडतोब मी इथे कांदे घातले, कारण तेवढ्यातच ती एकदम छान तडतडूनसुद्धा गेलेली. आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता मी आधी घातला नाही, कारण का तो अगदी करपून गेला असता, म्हणून आता मी हिरवी मिरची आणि कढीपत्ता पण घातला. सगळं व्यवस्थित अगदी परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. आणि आता हळद आणि मीठ, याच्यामध्ये फक्त दोनच वस्तू लागतात, हळद आणि मीठ. जास्त आपल्याला कोणताच मसाला घालायचाच नसतो. आणि आता एक दोन मिनटं म्हटलं त्याला झाकून ठेवूया, तोपर्यंत जे बॅटर बनवायचं असतं ना बेसनचं, ते बनवून त्याच्यात घालायचं. तर तुमच्याकडे कशा प्रकारे बेसन बनवतात, पिठलं बनवतात आणि कोणत्या पिठाचं बनवतात ते मला सांगा. कारण आमच्याकडे ना मी तरी फक्त बेसनचं बनवते, कुळीथचं अजून कधी मी बनवलेलं नाही आहे. पण आमच्या इथे ना काही जणं कुळीदाचं बनवतात आणि ते सांगतात की खूप छान लागतं. तर मला प्लीज ते सजेस्ट करा की कुळीद बनवायचं असेल तर कशा प्रकारे करायचं. तर नक्कीच मी आता ना कुळीदाचं पीठ दळून आणणार आहे किंवा मग रेडीमेड पॅकेट आणणार आणि ते बनवणार आहे. तर इथे पहा आता मी ना थोडं थोडं पाणी घालून अशी स्लरी बनवतो ना तशी बनवून घेतली. जसं आपण बॅटर बनवतो तसंच, फक्त एवढंच की थोडं पातळ बनवलं. कारण आपण आता जेव्हा पा ह्याचं बेसनचं पाणी असेल ना उकळताना त्याच्यात घातलं की ते इक्वली सगळीकडे मिक्स व्हायला हवं. तर थोडंसं पाणी टेस्ट केलं, थोडा खारचटपणा आला ना त्याच्यात तेव्हा घालायचं, कारण आपण एवढं पीठ घालतोय म्हटल्यानंतर ते इक्वल व्हायला पाहिजे. त्यासाठी ना थोडं खारट असायला हवं. आणि आधीच्या व्हिडिओतसुद्धा मी भरपूर वेळा हे सांगितलेलं आहे. तर आता पाहू शकता फक्त एका वेळेला होईल एवढंच पिठलं इथे मी बनवते, कारण थंड झालेलं पिठलं खायला एवढी काय मजा येत नाही. आणि लिपस्टिक लावल्याशिवाय मेकअप पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही ना, तसंच ना कोणतीही वस्तू कोथिंबीर घातल्याशिवाय पूर्ण झाली असं वाटतच नाही, तर त्यामुळे शेवटी कोथिंबीर लागतेच. सो मस्त गरमागरम पिठलं झालेलं आहे रेडी. ते काढते आणि पटापट चपात्या बनवून घेते. मस्त एकदम जेवणाचा बेत रेडी होणार. आणि पापड एवढे छान आणि मस्त आहेत ना, बघा खुसखुशीत आहेत. हे पण एकदम. पण मी सगळे पदार्थ ना सुट्टी मे महिन्याची पडते त्याच वेळेला करते, कारण आता तेवढा वेळ मला पॉसिबलच होत नाही. चपात्या झाल्यानंतर लगेच जेवून घेईन, कारण क्लासला निघायचं आहे. मग तिथून आल्यावर भेटेन तुम्हाला.
बहुत गर्दी होती.
क्लासहून आली आणि चहा पण घेतला. चहा घेऊन जरा अशीच म्हटलं थोडं अंग टाकलं.
चहा मी बनवला.
दर्शनने चहा बनवलेला, चहा घेतला.
छान चहा होती.
हम्म?
छान होता.
एकदम छान मस्त झालेला. आणि एवढा मस्त झाला होता की ते पिऊन मी झोपली. आणि आता उठली आता.
नशा.
हो ना, एकदम मला असं माझं अंग अंग एकदम असं जड झालेलं आहे आता.
चहामध्ये नशा.
काय माहित, एकदम गाढ झोप लागली आणि मुलांनी काय मला उठवलं नाही. तर आता
पाण्याच्या बदली.
चांगलं नाही, चांगलंच केलं, झोपू दिलं जरा. तर आता जाते, थोडासा नाश्ता बनवायचा होता. ॲक्च्युली मी नाश्ता बनवायचा सकाळीच ना बेसन बाहेर ठेवलं, म्हटलं नाश्ता बनवायला संध्याकाळी लागणार आहे. तर आता मी बनवून घेते आधी नाश्त्याचं आणि मग पुढचं करते. चला दाखवते तुम्हालाही कसं करायचं आहे. थोडं आधी फ्रेश होते, तोंड धुते आणि नंतर मग सुरुवात करते.
तर आधी फ्रेश व्हायला चाललेली, इतक्याच दर्शनने मला सांगितलं की त्याला थोडं प्यायला गरम पाणी हवं आहे. तर आता नम्रता त्याच्यासाठी ना थोडं गरम पाणी पण ठेवते, कारण त्याला खूप खूप सर्दी आणि खोकला झाला आहे. म्हणजे खोकलापेक्षा त्याचा ना थ्रोट जो आहे तो जास्त पेन होतो आहे. मग तो पिताना गरम पाणीच पितो आहे. आणि आता नम्रता त्याच्यासाठी गरम पाणी पण करेन आणि त्याच्यानंतर थोडंसं खाण्यासाठी ना तिने ॲपल कट करायलासुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे कसं बसल्या बसल्या जरा त्याला दिलं की काम करता करता तो खाऊ शकतो. तर अगदी ना डोळ्यांवरती पाणी शिंपडून शिंपडून घेतलं, म्हणजे तेव्हा जरा फ्रेश वाटेल म्हणून, कारण ना अंग अगदी जड झालेलं आहे आणि काही करण्याची इच्छा.
सगळे किचनमध्ये घुसले जाते एकत्रच. एवढा मी झोपलेली ना, कोणाला काही आठवलं नव्हतं. आता सगळ्यांना आठवलं काय काय नवीन नवीन करायचं.
या ऍपल खायला.
सो आता सगळे बाहेर गेलेत आणि मी नाश्ता बनवायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी ना मी कुकरमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. म्हणजे एक दीड ग्लास एवढं मी पाणी घातलं कुकरमध्ये आणि तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेईन. तर इथे ना दही मी लावलेलं होतं, महानंदा दुधाचं दही लावलेलं. आणि खरं सांगते एवढं बेकार दही ना नंतर म्हणजे खाताना सुरुवातीला चांगलं होतं, पण नंतर ना ते दही अगदी वेगळंच वाटलं. आणि मी त्या दूधवाले जे आहेत ना त्यांना पण सांगितलं, तर त्यांनी सांगितलं तुम्ही नेक्स्ट टाईम महानंदाचं दूध लाव असेल ना त्याचं दही बनवू नका, कारण का ते तेवढं बरोबर होत नाही, त्यासाठी चांगलं दूध वापरा. तर असो, आता काय दही आहे तर आपण टाकून तर देणार नाही, तर तेच फेटून ना मी याच्यात घातलेलं आहे. तर इथे मी दीड वाटीभर घेतलेले आहे चण्याचं पीठ आणि त्यातच फेटून घेतलेलं दही पण घातलं. त्याच्यानंतर हळद, मीठ आणि थोडी साखर आणि थोडंसं ना मी याच्यामध्ये सोडासुद्धा घातलेला आहे. आणि चांगलं फेटून घेतले, एक तीन चार मिनटं छान फेटून घेतलं आणि त्यानंतर डब्यात घातलं. तर आता ना एक बारा मिनटं पंधरा मिनटं तरी आपल्याला हे ठेवावं लागतं. तर गॅस सुरुवातीला फास्ट ठेवायचा आणि नंतर मग स्लो करायचा. तर आता कुकरची शिट्टी ती जी आहे ना ती काढलेली आहे आणि आता मी किचन वगैरे क्लीन करून घेतलं. त्यानंतर सगळ्यात आधी ना म्हटलं ती पंधरा मिनटं जी आहेत ना ती आपण इथे भांडी घासून घेऊया, म्हणजे नंतर भांडी घासण्याचं टेन्शन राहणार नाही. म्हणून सुरुवातीला सगळी भांडी जी होती ती मी आपली घासून वगैरे घेतली. आणि भांडी घासलेली असेल ना की नंतर दिवाबत्ती करायचा असतो, बरं वाटतं. म्हणजे दिवा लावण्याच्या आधी ना संध्याकाळचा घरात जर भांडी उष्टी वगैरे असेल ना की बरं वाटत नाही. तर त्यासाठी आधी मी सगळं क्लीन करून घेतलं. मग म्हटलं थोडंसं बसूया आणि त्याच्यानंतर पुढची तयारी करूया.
तर इथे ना नम्रता आणि दर्शन दोघेही काय करतायत तर गेम खेळत आहेत मोबाईल लॅपटॉपवर. तर नम्रताला ना दर्शन शिकवतोय की कशाप्रकारे हा गेम खेळतात आणि हल्लीचा खूप ट्रेंडिंग असा गेम आहे. मला पण नाव माहीत नाही आहे, तर तुम्हाला काय मुलांना बघून कळत असेल तर प्लीज मला नाव सांगा. फायर फायटर काहीतरी वगैरे नाव असेल याचं, कारण त्याच्यामध्ये ते फायरिंगच चाललेलं. त्यानंतर निवांत बसून म्हटलं एक ग्लासभर पाणी पिऊया आणि पाणी पिणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्या बिझी शेड्यूलमधून मध्ये मध्ये वेळ मिळेल तेव्हा ग्लासभर पाणी घ्यायचं, निवांत बसायचं आणि प्यायचं. आणि इथे बसून ना बाहेर बघताना मला खूप छान वाटतं.
हे पहा, नेहमी जाणं येणं लोकांचं, काही ओळखीचे लोक दिसतात, कोणी असे जात असतात, गाड्यातून जाणारी लोक. असं आपलं बसून इथं टाइमपास करायचा, बघत बघत आपलं खायचं प्यायचं.
तर आता गंमत अशी झाली की जे डिश मी बनवायला घेतलेलं म्हणजे ढोकळा बनवायला घेतलेले ते थोडे फ्लॉप झाले, कारण ना जेवढं फुलायला हवं तसं ते फुललं नाही, कारण याच्यामध्ये मी इनो तर घातलाच नव्हता. आणि जेव्हा सोडा घालतो ना तेव्हा वरतून लिंबू पिळायचा असतो आणि नेमकं लिंबूसुद्धा नव्हता.
तर आता ना असं झालं की जेवढं फुलायला पाहिजे ना तसं फुललंच नाही, त्यामुळे मला आता लगेच डिश चेंज केली मी. तर आपण असं नाही की काय वेगळं झालंय म्हणून घाबरायचं नाही, तर त्याचंच व्यवस्थित अजून काहीतरी करू शकतो का हे पाहायचं. तर इथे मस्त मी बनवलेलं आहे आता, मस्त झाले. थोडेसे तीळ पण घातले आणि आता घालते थोडी कोथिंबीर. चला मस्त एकदम डिश रेडी झाली आहे. सो चला आता दहा वाजत आलेले आहेत आणि आज अजून मी जेवली नाही आहे, कारण नाश्ता खूप उशिरा झाला ना. तर आता जेवण बनवलेलं आहे. आज मी ना किडनी बीन्स जे आहेत राजमा, त्याचा मी मस्त एकदम ग्रेव्ही बनवली आहे, चपाती आणि भात. तर आता जेवून घेते आणि ब्लॉगचा शेवट पण इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग नक्की पहा. तर भेटूया. Bye bye, good night, take care.